नो मावा नो खवा, गॅसचा वापर न करता अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होणारे हे मोदक खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात खायला आणि बनवायला एवढे सोपे आहेत की लहान मुलं देखील गणपती बाप्पासाठी हा प्रसाद बनवू शकतात. तसेच घाई गडबडीच्या वेळेस हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवसांसाठी असतात, त्यामुळे रोज रोज काय प्रसाद बनवावा सुचत नाही, तेव्हा तुम्ही हे झटपट तयार होणारे मोदक बनवू शकता. कुठल्याही बिस्किटपासून तुम्ही हे चॉकलेट मोदक बनवू शकता. जबरदस्त लागतात खायला आणि हे अजिबात ओळखायला येत नाही, एकदम खारी खोबऱ्याच्या मोदकासारखे दिसत आहे. आणि हे थोडेसे काजू आणि डेसिकेटेड कोकोनटपासून बनवलेले मोदक एकदम मावा मोदकासारखे दिसतात, खायलाही तसेच जबरदस्त लागतात, कोणालाही भुरळात पाडेल असे हे मोदक तयार होतात. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही मोदकाची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हे आपले खारी खोबऱ्याचे मोदक आणि मावा मोदक कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात 1 कप साखर घालायची आहे. आता सर्व मेजरमेंट याच कपाने घ्यायचं आहे. यात आपल्याला एक इलायची घालायची आहे, यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि ही साखर आता आपल्याला दळून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आता आपण ज्या कपाने साखर घेतली त्याच कपाने आपल्याला अर्धा ते पाऊण कप काजू घालायचे आहे आणि काजूची देखील पावडर करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता काजूची पावडर करून झाली की आपल्याला यात 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि 1/4 कप मिल्क पावडर घालायचे आहे. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर काहीच हरकत नाही, तसे देखील तुम्ही हे मोदक बनवू शकता. असेल तर नक्की घाला, यामुळे टेस्ट छान येते. आणि ह्यात आपल्याला जास्त बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं मिक्स होईपर्यंत आणि डेसिकेटेड कोकोनट थोडंसं बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व पावडर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि आता आपण ज्या कपाने मेजरमेंट घेतलेलं आहे त्या कपाने 1 कप पावडर आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे. चॉकलेट मोदक बनवण्यासाठी 1 कप पावडर काढून घेतलेले आहे मी. हे प्रीमिक्स आता आपण साईडला ठेवूयात आणि लगेच चॉकलेट मोदकसाठीचं प्रीमिक्स तयार करून घेऊयात. तर इथे मी गुड डे बिस्किट वापरते, तुम्ही कुठलेही बिस्किट घेऊ शकता. 10वाला एक पॅकेट घेतलेलं आहे मी गुड डे बिस्किटचं. थोडेसे बिस्किट मला कमी वाटत होते, त्यामुळे ते मी मिल्क बिस्किटमधले 2-3 बिस्किट यात टाकलेले आहे आणि याची अशा प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. आता आपण जी 1 कप पावडर साईडला ठेवलेली होती ती देखील यात घालायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत फक्त फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही पावडर मी आता साईडला ठेवते. आता सर्वात अगोदर आपण मावा मोदक बनवून घेऊयात. तर आपल्याला यात दूध घालायचं आहे, पण जास्त नाही, एकदम थोडंसं दूध घालायचं आहे. 2-3 चमचे दूध लागतं फक्त जेमतेम, त्यामुळे जास्त दूध घालून आपल्याला हे पातळ करून घ्यायचं नाही आहे. दूध घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलंच तर म्हणजे कमी पडलं तर परत थोडंसं दूध घालायचं आहे. हे मी आता हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते.
अगदी 2 चमचे दूध घातलेलं आहे मी आणि याला असं व्यवस्थित चोळून घेते. या मिश्रणाचे आपल्याला कणिक वगैरे मळायचे नाही किंवा एकजीव करून घ्यायचं नाही, फक्त दूध या सर्व मिश्रणाला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण असं सुट्टं सुट्टं करायचं आहे. आता लगेच आपण याचे मोदक बनवून घेऊयात. तर इथे मी मोठा मोदकाचा साचा घेतला आहे, तुम्ही छोटे छोटे देखील मोदक बनवू शकता. मोदकाचा साचा असा ओपन करून आपल्याला यात मिश्रण भरायचं आहे, म्हणजे मोदकाला छान टोक येतं. जर आपण साचा बंद करून मिश्रण भरून घेतलं तर मोदकाला टोक व्यवस्थित येत नाही, त्यामुळे साचा ओपन करून थोडंसं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यात असं दाबून दाबून मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता आपण साचा खोलून पाहूयात. वाव, तर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख मोदक तयार झालेला आहे. याला कळ्याही किती सुरेख उमटलेल्या आहेत. एकदम मावा खव्याच्या मोदकासारखे मोदक तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. आता जर तुम्हाला मोदकामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असेल तर तुम्ही मिश्रणात देखील घालू शकता किंवा मग ड्रायफ्रूट्स असे साच्यात ठेवून त्यानंतर त्यामध्ये मिश्रण भरून घेऊ शकता. म्हणजे छान साईडला ड्रायफ्रूट्स दिसतात आणि मोदक खूप छान सुरेख दिसतात. पिस्त्याचे काप घातलेले आहेत मी, मिश्रण भरून घेतले आणि परत आता साचा बंद करून परत आपल्याला पॅक मिश्रण भरून घ्यायचं आहे. आपला दुसराही मोदक तयार आहे, किती सुरेख दिसतोय तुम्ही पाहू शकाल. आता राहिलेले मोदक देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहे. आता लगेच आपण चॉकलेट मोदक बनवून घेऊयात. तर आपण जी बिस्किटवाली पावडर बनवून घेतलेली आहे ती आपल्याला या बाउलमध्ये ओतून घ्यायची आहे आणि त्यात आता चॉकलेटी कलर घालायचा आहे. लिक्विडवाला कलर घालते मी, 7 ते 8 थेंब घालायचे आहे. त्यात थोडंसं दूध घालायचं आहे आणि याची देखील आपल्याला कणिक न मळता दूध या सर्व मिश्रणाला थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. लाडूसाठी आपलं जसं मिश्रण असतं म्हणजे लाडू वळवण्यापूर्वी जे मिश्रण असतं ना तशाच प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. दूध मी या सर्व पावडरला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. फ्लॅश जर बंद केला तर याचा कलर तुम्ही पाहू शकाल, एकदम खारीक खोबऱ्याच्या पावडरसारखे दिसते हे. आणि जर आपण याचा लाडू वळायला गेलं तर असं छान लाडू वळतोय, छान एकजीव झालेलं आहे हे मिश्रण आपलं. आता लगेच आपण मोदक बनवून घेऊया. परत पहिल्यासारखंच साचा खोलून मिश्रण आपल्याला टोकापर्यंत व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि साचा पॅक करून मिश्रण आता दाबून दाबून छान भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक तुटत नाही काढल्याच्या नंतर. आता आपण साचा खोलून पाहूयात. वाव, ती सुरेख मोदक तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. कळ्याही याला खूप म्हणजे खूप सुरेख उमटलेले आहेत आणि कलरही खूप छान जबरदस्त आला आहे, खूप छान दिसतोय मोदक. हा मोदक मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि या राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी अशा प्रकारे मोदक तयार करून घेतले. किती सुरेख मोदक तयार झालेले आहे तुम्ही पाहू शकाल. दोन्हीही प्रकारचे मोदक आपले तयार आहे. हे दिसायला जेवढे छान दिसतात खायलाही तेवढेच मस्त लागतात. तुम्ही बनवून पहा, खूप आवडेल बाप्पालाही आणि तुम्हालाही. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्हाला माझ्या अजून येणाऱ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन मोदकाची रेसिपी घेऊन. Bye bye.